स्वतः सुप्रीम कोर्टाने काल काय सांगितलं ऐकलं नाही आपण? ऐकलं की नाही ऐकलं? सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो पराभव ई व्ही एमच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग ई व्ही एम चांगलं. ई व्ही एम काय आज नाही, वर्षानुवर्ष ई व्ही एम चाललेलं आहे. काय असतं, आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मॉरल वाढवण्याच्या करता पराभूत उमेदवारांना काहीतरी आपले नेते, आपले वरिष्ठ करतात ते दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
फॉर्म ट्वेंटी हा जो फॉर्म असतो तो लोकसभेचा सुद्धा अजूनपर्यंत मिळाला नाही. म्हणजे बूथ वाईज जिथं जिथं मतदान झालं ते अजूनपर्यंत आम्हाला लोकसभेचं मिळालं नाही, विधानसभेचं मिळालंच पाहिजे. त्याच्याबरोबर वोटर टर्नआउट जे ॲप होतं ते काल परवापासून बंद आहे. म्हणजे आम्ही माहिती काढायला जातोय ते सगळे अव्हेन्यूज तिथं बंद आहेत. त्यामुळे आम्ही ज्या बूथवर आम्ही संवेदनशील बूथ सांगितले, जिथं आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे लावा असं सांगितलं.